नमस्कार स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण आंबट गोड तिखट चवीची अगदी छान अशी चटपटीत झटपट पद्धतीने तयार होणारी टमॅटोची चटणी कशी बनवायचं ती रेसिपी आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण मंद आचेवरती गॅसवरती आपण कढई गरम करून घ्यायची. कढई गरम झाल्यानंतर गरजेनुसार आपण यामध्ये तेल हे गरम करून घेऊया. आता इथे मी कमीत कमी तीन ते चार जणांना पुरेल इतपत आपण चटणी ही बनवत आहोत, त्यानुसार इथे दोन चमचे मी तेल हे घेतले. तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त आपण करून घेऊ शकतो. तेल अगदी छान तापल्यानंतर लगेच आपण यामध्ये मोहरी, एक चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, बारीक चिरून घेतलेला लसूण आणि बारीक चिरून घेतलेली एक मध्यम आकाराची हिरवी मिरची आपण यामध्ये परतून घेऊया. आपले हे संपूर्ण इन्ग्रेडियंट छान परतल्यानंतर लगेच याच्यामध्ये मध्यम आकाराचे बारीक चिरून घेतलेले दोन कांदे आपण यामध्ये टाकून घेऊया. कांदे देखील आपण मंद आचेवरती एकसारखं चमच्याने हलवत अगदी छान हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपण हे तेलामध्ये परतून घेणार आहोत. जेवढा परफेक्ट आपला कांदा हा परतून होईल तेवढी चविष्ट अशी आपली भाजी ही तयार होते. जर कांदा थोडा तरी आपला कच्चा राहिला त्यामुळे आपली जी भाजी आहे चवीला थोडीशी वेगळी गोडसर असा तिला चवही येते, म्हणून मंद आचेवरती आपण कांदा हा आता परतून घेऊया. कांद्याचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्ती आपण करून घेऊ शकतो. ह्या पद्धतीने आपला कांदा हा परतून आता अगदी परफेक्ट असा तयार आहे. आता आपला हा कांदा परतून झाल्यानंतर लगेच आपण याच्यामध्ये काही मसाले आपण टाकून घेणार आहोत. यामध्ये फक्त लाल तिखट आणि हळदीचाच आपण वापर करणार आहोत. अगदी जास्तीचे कुठलेही मसाले आपण या चटणीमध्ये वापरणार आहोत. अगदी साधी सोपी आणि झटपट अगदी छान चविष्ट अशी ही चटणी तयार होते. यामध्ये गरजेनुसार म्हणजे आपल्याला कितपत चटणी ही तिखट हवी त्यानुसार लाल तिखट आणि अगदी थोडंसं आपण छान कलर येण्यासाठी हळद घालून याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. काही सेकंदांपर्यंत आपण आता हा मसाला परतून घेतला आहे. लगेच याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेले टमाटर आपण टाकून घेणार आहोत. आता आपण ज्या वेळेस चटणी बनवणार आहोत त्यासाठी लागणारा टमाटा हा थोडासा पिकलेला वापरा, त्यामुळे आपली जी चटणी आहे ती छान तयार होते, म्हणजे चवीला देखील अगदी छान येते आणि पुन्हा आणखी शिजायला देखील ती वेळ घेत नाही आणि अगदी परफेक्ट अशी आपली मऊ आणि दाटसर अशी आपली चटणीही तयार होते. लगेच यामध्ये आपण चवीनुसार मीठ आपण टाकून घेणार आहोत आणि आपलं जे चवीचा बॅलन्स करण्यासाठी यामध्ये मी थोडीशी साखरेचा वापर केला आहे. साखरेच्या जागेवरती आपण गुळाचा वापर केला तरी काही हरकत नाही. लगेच याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. संपूर्ण प्रोसेस ही आपण मंद आचेवरती करतोय, त्यामुळे काय होईल आपली भाजी ही करपणार नाही आणि अगदी छान अशी ती तयार होईल. तर आता आपण हे टमाटे व्यवस्थित मिक्स करून घेतले मसाल्यामध्ये आणि लगेच आपण यावरती आता झाकण ठेवून मंद आचेवरती छान टमाटा मऊ होईपर्यंत आपण आता याला शिजवून घेणार आहोत. तर मंद आचेवरती तीन ते चार मिनटं आपण आता टमाटे हे शिजवून घेऊया. तर तीन ते चार मिनटानंतर तुम्ही बघू शकाल आपले टमाटे अगदी छान शिजून तयार झाले. लगेच आपण झाकण काढून पुन्हा याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. टमाट्याला पाणी सुटतं म्हणून आपण अजिबात पाण्याचा वगैरे वापर करणार नाही आहोत.
फक्त आपण जे टमाट्याचं पाणी सुटतं त्यामध्येच आपण टमाटे शिजवून घेणार आहोत. यामुळे काय होतं, आपली ही चटणी दोन ते तीन दिवस आपण अगदी सहज तिला टिकून घेऊ शकतो. अजिबात आपली चटणी ही खराब देखील होत नाही. यामध्ये आपण अजिबात पाण्याचा वापर करणार नाही आहोत. त्यानंतर लगेच याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. या पद्धतीने आपली चटणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि त्यामध्ये लगेच आपण दोन ते तीन चमचे बारीक केलेलं शेंगदाण्याचं कूट आपण घालणार आहोत. शेंगदाण्याचं कूट जर तुम्हाला आवडत नसेल तर स्किप केलं तरी काही हरकत नाही आणि जास्ती प्रमाणात आवडत असेल तर जास्ती देखील आपण यामध्ये शेंगदाणे घातले तरी काही हरकत नाही. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि लगेच आपण याला पुन्हा आणखी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. जर तुम्ही सर्वात आधी शेंगदाण्याचं कूट घातलं तर त्यामुळे थोडीशी चव देखील आपली बदलते. पहिले टमाटे हे व्यवस्थित शिजून घ्या आणि त्यानंतरच आपण लास्ट स्टेपला एक ते दोन मिनिट आधीच आपण शेंगदाण्याचं कूट घाला, त्यामुळे खूप छान चव आपल्या चटणीलाही येते. पुन्हा आपण यावरती झाकण ठेवून दोन मिनटं हिला शिजवून घेऊया. तर दोन मिनटानंतर अगदी परफेक्ट अशी आपली चटणी ही तयार आहे. आता आपल्याला चटणी अगदी घट्टसर थोडीशी सैलसर कशी हवी त्यानुसार आपण आता याचं टेक्स्चर हे ठरवून घेऊ शकतो. तर याला व्यवस्थित मिक्स करून घेते. आता आपण लगेच गॅस हा बंद करून घेऊया. अगदी छान अशी आपली परफेक्ट आंबट गोड तिखट चवीची अगदी झटपट पद्धतीने तयार होणारी अगदी साधी सोपी अशी आपली टमॅटोची चटणी ही तयार आहे. आपण याला भातासोबत किंवा पोळी भाकरीसोबत अगदी सहज सर्वजण आवडून खातील एवढी छान अशी आपली ही चविष्ट चटणी ही तयार होते. तिला व्यवस्थित मिक्स करून घेतले. लगेच आपण आता गॅस हा बंद करून घ्यायचा. अगदी परफेक्ट अशी आपली कमीत कमी वेळेत आणि अगदी झटपट पद्धतीने तयार होणारी चटणी ही तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. अगदी परफेक्ट अशी आपली टोमॅटोची चटणी ही तयार आहे. ह्या पद्धतीने नक्की तुम्ही करून बघा. लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत अगदी सर्वजण आवडून खातील एवढी छान अशी आपली चविष्ट चटणी ही तयार होते.